अकोल्यातील रेल्वे उड्डाणपुलावर पुन्हा एकदा वाहतूक कोंडीचा भडका उडाला आहे. तब्बल 1 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. संध्याकाळी दररोज निर्माण होणारा हा गोंधळ मिटवणार कोण, असा सवाल आता नागरिक करत आहेत. अकोला शहराच्या मध्यभागातून जाणारा रेल्वे उड्डाण पूल हा नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. पण आज संध्याकाळी पुन्हा एकदा या पुलावर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. तब्बल 1 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आणि चालक प्रवासी दोघेही हैराण झाले. संध्याकाळची ऑफिस सुटण्याची वेळ, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची गर्दी आणि पुलावरील वाहनांचा ताण या सगळ्यामुळे परिस्थिती पूर्णपणे विस्कळीत झाली. ट्रक, कार, दुचाकी आणि बस एकत्र आल्याने पुलावर गोंधळ उडाला. काही मिनिटांचा प्रवास अर्ध्या तासात बदलला आणि नागरिकांचा संताप ओसंडून वाहू लागला. वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत कोंडी कमी करण्याचा प्रयत्न केला, मात्र जवळपास तासभर वाहतूक विस्कळीत राहिली. नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर रोष व्यक्त करत दररोज संध्याकाळी हीच परिस्थिती असते, मग उपाययोजना का नाही, असा सवाल केला आहे. या कोंडीमुळे रुग्णवाहिका आणि शालेय वाहनांनाही मार्ग काढणं कठीण झालं. वाढत्या वाहन संख्येसोबतच अपुरी वाहतूक व्यवस्था हा प्रश्न अधिक गंभीर बनत चालला आहे. आता सगळ्यांचा प्रश्न एकच, अकोल्यातील रेल्वे उड्डाणपुलावरील वाहतूक कोंडी मिटवणार नेमकं कोण?